नमस्कार, ओल्डी गोल्डी रेसिपीजमधून मी तुमची होस्ट गोल्डी आज तुम्हाला एक साधी सोपी रेसिपी दाखवणार आहे. आज काय झालं, मी माझ्या पुतणीकडे जेवायला गेले होते आणि ती सगळं सगळं त्यांचं झालं ते, पण ती जरा वैतागलेली होती. मी तिला विचारलं काय झालं, तर ती मला म्हणाली की अगं माझ्या मुलाची तर परीक्षा आहे, काहीही मी केलं हा खात नाही, उपमा नको, पोहे नको, थालीपीठ नको, इडली नको, काही काहीच नको, फक्त तो खात नाही, पाणी पितोय म्हणे, आणि त्याला कशाचीच चव लागत नाही. तर मी त्याला तिला म्हटलं अगं मग आपल्या जुन्या रेसिपी ज्या होत्या, ज्या मी तुम्हाला करून देत होते, तुम्ही ते घाल, काय खाऊ घालू म्हणे याला काकू. मी म्हटलं मुरमुऱ्याचं थालीपीठ. तर ती म्हणाली की मग ते मला आठवत नाही आहे. म्हटलं आज मी रेसिपी टाकते त्याची, मग तू पहा. तर आज आपण करणार आहोत मुरमुऱ्याचं थालीपीठ. एक तर खूप सोपं, दोन तीन मिनिटात होणार. छोटे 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 थालीपीठं लावायचे, जास्त करायचे नाही, आपल्याला टिफिनमध्ये द्यायचं आणि ते नवीन काहीतरी पाहिलं की मुलं खातात. तर चला मग आता आपण स्वयंपाकघरात जाऊया आणि बघूया. हे मुरमुरे मी धुवून भिजवून घेतले आहेत, पण मला असं वाटत नाही की हे एवढे आपल्याला लागतील, म्हणून मी काय करते, यातले अर्धे मुरमुरे मी काढून ठेवते. हे आपल्याला आपल्या एक आपल्या कपाने हे एक कप आहे साधारणपणे, हा जो कप आहे याने एक कप ते बसतात. आता काय करायचं, या मुरमुऱ्याच्या थालीपीठामध्ये आपण कांदा टाकतोय, कोथिंबीर, आणि आपण याच्यामध्ये टाकणार आहोत भाजणी. भाजणी मी अक्षरशः एक चमचा घेतली आहे, लक्षात घ्या, सरळ भाजणी. आणि भाजणी नसेल ना, ज्वारीचं पीठ टाका, ज्वारीचं पीठ नसेल गहू आणि बेसन टाका. यात आपण घालूया थोडंसं मीठ आणि हे थोडासा हा ठेचा मी घालते, कारण मला मिरच्या बिरच्या चिरायचा कंटाळा आला, त्यामुळे त्याच्यात तिखट मग घालावं लागणार नाही. आणि हे आपण आता थोडासा हिंग यात घालूया आणि थोडीशी हळद. थालीपीठाला रंग आला पाहिजे, तिखट तर आहेच आपलं याच्यामध्ये. आणि काय करते, थोडंसं थालीपीठामध्ये आपण तीळ घालूया. तीळ घातले ना मग ते जरा क्रंची लागतं. नसेल ते तिळाची चटणी वगैरे असं काही असेल तर ते घाला, आणि भरपूर घालायचे ते. हे घातलं मी. आणि आता आपण बघूया आपल्याला हे एकत्र करता येत आहे का, कारण मुरमुरे तसे एकत्र होत नाही, म्हणून मग ते थोडंसं जरा हे आधी मिक्स करून घेऊ.
खूप छान वास आला याचा, खमंग, कारण भाजणी खरं खमंग होती. तो ठेचा हे लवकर एकत्र होत नाही बरं का, चांगलं दाबून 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 याला एकत्र करावं लागतं, कारण भाजणी पण सगळं भाजलेलंच असतं ना. पण वास इतका सुगंध येतो याचा, म्हणजे त्या सुगंधानेच असं वाटतं की खाल्लं पाहिजे. मी जरा हे मिक्स करून घेते चांगलं घट्ट, मग दाखवते तुम्हाला. थोडंसं पाणी वाढवलं याच्यात आणि हे बघा, हे असं असं करून घेतलं आहे. नुसते असे पोकळ पोकळ गोळे करून घेतले. हे खूप काही असं कणकीसारखं किंवा पिठासारखं असं मळल्या जात नाही. मुरमुरे आहेत ना, ते फुलत राहतात त्यातले. तर हे केलं आहे मी. आता आपण काय करू, या तव्यावर ते आपण थालपीठ लावूया. मी थोडंसं तेल टाकणार आहे या तव्यावर. मला मान्य आहे हा याचा तवा आहे, पण तरीसुद्धा. आणि हे जे आहे हा छोटा गोळा हा घेऊन याच्यावर मी थापणार आहे. थंडच तवा आहे, अजून मी तवा गरम करायला ठेवलेला नाही. आणि मी नेहमीच थंड तव्यावर थालपीठ लावते आणि मग दुसरं थालपीठ लावताना हा तवा मी परत थंड करून घेत असते. अगदी छोटे छोटे थालपीठ याच्यावर लावायचे बस. आता या तव्याखाली आपण गॅस लावूया. याच्यावर मी झाकण ठेवते. आता हे थालीपीठ झालं की तुम्हाला मी पलटवून दाखवते. मी काहीही केलेलं नाही आहे त्याच्यामध्ये, मी फक्त माझ्या घरात ठेचा होता तो टाकला आणि याच्यात मी भाजणी टाकली. तर मग हे आता ग्लुटन फ्री, मुरमुऱ्याचं ग्लुटन फ्री थालीपीठ असं होईल. ते छोटे छोटे केले तर आपल्याला डब्यामध्ये पण देता येतात. आता मी हे झालं, एक त्याची बाजू झाली की तुम्हाला दाखवते. हे थालीपीठ एका बाजूने मी पलटवलं आहे आणि आता मी याच्यावर हा थोडंसं तेल बाजूबाजूने घालते. हे आता चांगलं होऊ द्यायचं.
चांगलं थोडंसं लाल होऊ द्यायचं. मग हे परत पलटवून इकडनं पण मी लाल करणार आहे, थोडंसं याच्यावर तेल घालून. आणि हे थालीपीठ तुम्ही टोमॅटो सॉसबरोबर मुलांना चांगलं देऊ शकता. आपलं एक थालीपीठ लावलं आहे तर तो तवा कसा थंड करते तो एकदा बघून घ्या आणि मग तुम्ही ते करू शकता. आपले मुरमुरे तीळ छान याच्यात दिसतं. दुसरी गोष्ट, आपण ठेचा घातला त्यामुळे याची चव याला खूप छान चव येते, खमंग. आणि छोटे छोटे लावायचे, खूप मोठे लावले की त्याचे तुकडे पडतात, कारण मी ते खूप मळलं नाही आहे मुरमुऱ्याचं पीठ. आणि खूप मुरमुरे मळले की ते एकदम हे होऊन जातात. बघूया चिकटं का हे, बघूया. तसं सरकतं आहे ते, काही चिकटलं नाही आहे, पण व्हायचं आहे थोडंसं इकडनं अजून. हे थोडं खालून आपण चांगलं कडक करून घेऊ आणि मग याला वरून पण कडक करू. मुरमुरे दिसले पाहिजे, बस हाच एक त्यातला उद्देश आहे. हे मुरमुरेचं काय केलं आहे नवीन प्रकार असं होतं. यात बटाटा वगैरे काही घालायचं नाही, ते चिकटतं. त्यामुळे तुम्हाला सरळ सरळ मी सांगितलं, घरात जुनी भाजणी असते, भाजणी नसेल तर सरळ सरळ गहू बेसन टाका. गहू बेसन पीठ नसेल टाकायचं, भाकरीचं पीठ टाका. तुम्हाला हवं तर तुम्ही थोडंसं जाडसर पण लावू शकता, पण हे टिफिनमध्ये द्यायचं होतं म्हणून छोटे छोटे दोन केले तरी जर इच्छा असेल नसेल तरी ते दोन पटापट पोटात जातात. मोठं तुकडे तुकडे केले की ते खायस खावंसं वाटत नाही मुलांना. कधीकधी त्यांचीसुद्धा मनोवृत्ती आपल्याला बघावी लागते. हे आता माझं थालीपीठ झालं आहे. बघा, म्हटलं ना मी, तुकडा पडणारच आहे त्याचा. आता मी गॅस बंद केला आहे. अजून तवा गरम आहे तसा, पण मला हे थालीपीठ थापता येईल. हाताला पाणी लावून मी हे थोडं थालीपीठ थापते.
याच्यावर मी झाकण ठेवते, थोडंसं मी याच्यावरती तेल घालते आणि झाकण ठेवते. गॅस मी मोठा ठेवलेला आहे कारण त्याची वाफ आली पाहिजे. हे आपलं थालीपीठ एक तयार झालं आहे तुकडा, आणि छान लागतं. थंड झालं की ते छान येतं. हे मुरमुऱ्याचं थालीपीठ तुम्ही टोमॅटो सॉसबरोबर दिलं तर जास्त छान लागतं. टोमॅटो सॉस आंबट गोड असतं, मुलांना आवडतं आणि मुलं खातात. नाश्त्याला पण ग्लुटन फ्री म्हणून हे थालीपीठ तुम्ही देऊ शकता. हे थालीपीठ झालं की दाखवते. बघा, हे एका बाजूने झालेलं आहे, अजून मी याला पलटवलेलं नाही. आता मी याच्यावर तेल टाकते, बघू याचे पण तुकडे पडतात का. पण खूप मोठं केलं की त्याचे तुकडे पडतात हे मला माहीत आहे. आता हे आपण होऊ देऊया, कारण हे आपलं जुनं जुनं थालीपीठ जरा आहे, हे पातळ थापलं तर त्याचा तुकडाही पडला, पण खायला हे खूप छान लागतं. थोडंसं आपण ज्या रेसिपी करतोच त्या आपल्या घरगुती आणि साध्या रेसिपी असतात. उगाच खूप अशा म्हणजे फाईव्ह स्टार रेसिपी किंवा एकतर आपल्या हाताखाली शे असिस्टंट नसतात, आपण काही शेफ नसतो. घरामध्ये जे बनवतो ते आपण फार प्रेमाने बनवतो, त्याला फार छान चव असते आणि शुद्ध आणि पौष्टिक असतं. आता बघा, याच्यामध्ये मी भाजणी टाकली ना, मग हे ग्लुटन फ्री थालीपीठ झालं, कारण हा पफ्ड राईस आहे. मुरमुरा पफ झाल्यानंतर कितीतरी लोक जे जिम करतात ते लोक पफ राईसच खातात. त्यामुळे पफ राईस म्हणजे मुरमुरे, मुरमुरे घालून खातात, त्याच्यामध्ये मग कधी बदाम कधी काही असं घालून खातात. तर आता हा थोडासा होऊन देऊ आणि मग आपण हे थालीपीठ आपलं झालं आहे, आपली रेसिपी तयार आहे. मी हा टोमॅटो सॉस इथे आणला आहे, दुसरं थालीपीठ मी इथं ठेवणार आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे. मस्त झालं हे. थोडंसं जाड लावल्याबरोबर त्याचं ट्यूनच बदलले. कधी कधी काय होतं अशा घरगुती, माझी आजी पोह्यांचं थालीपीठ फार उत्कृष्ट करत असे. कांदा चिरून त्यात गाजर घालून पोहे भिजवून, पण पोहे था मुरमुऱ्यापेक्षा वेगळे असतात. पोहे पाणी सोकतात. पोह्याचा रवा तिच्याजवळ जात्यावर दळून तयार असे. मस्त झालं हे बघा. हे आता मी पलटवून तुमच्यासमोर टाकते. बढिया, मस्त थालीपीठ.
बघा तुम्ही किती सुंदर आपलं हे मुरमुऱ्याचं थालीपीठ झालेलं आहे. आणि हा टोमॅटो सॉस, ही रेसिपी मुरमुऱ्याचं थालीपीठ आणि टोमॅटो सॉस. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट जरूर जरूर करा. परीक्षांचे दिवस आहेत, मुलं काही खात नाही कारण त्याचं टेन्शन, मुलांना त्याचं टेन्शन येतं, त्यामुळे ते खात नाही. पण असं काहीतरी त्यांना करून तुम्ही नवीन खाऊ घातलं तर ते जरूर खातील. आज मी तुम्हाला मुरमुऱ्याचं ग्लुटन फ्री थालीपीठ दाखवलं. हे थालीपीठ जिमवाल्यांसाठी, घरात म्हातारी माणसं असतील तर त्यांच्यासाठी, तुम्ही काम करत असाल तर तुमच्यासाठी सुद्धा अतिशय उपयुक्त आणि पौष्टिक थालीपीठ आहे. यामध्ये दुसरं काहीही घालू नका. ऑलरेडी कांद्याला पाणी सुटतं, मग गाजराचं पाणी, कोबीचं पाणी, मग ते थालीपीठ साधल्या जाणार नाही, म्हणून ही टीप दिली. तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद, तुम्ही माझी ही रेसिपी पाहिली म्हणून. मला पटकन सुचलं म्हणून मी पटकन तुम्हाला ही रेसिपी दाखवली. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? माझ्या या रेसिपीला, माझ्या या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट जरूर जरूर करा. माझा नेहमीचा फंडा, बनवा, खा, खिलवा आणि तुमच्या गोल्डीला छान छान कॉमेंट्स द्या. धन्यवाद.